Octave दोन हजार पंचवीस या सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन जिल्हाधिकाऱ्यांच्या हस्ते करण्यात आले. देशातील विविध संस्कृतीचे दर्शन घडविणारा कार्यक्रम पार पडला.
देशाच्या विविध राज्यातील कला, वाद्य, नृत्य, खाद्य आणि वस्त्र संस्कृतीची ओळख आणि पूर्वोत्तर राज्यांची समृद्ध संस्कृती आपल्यापर्यंत पोहोचावी या उद्देशानं Octave पंचवीस सोलापूर या सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. तीन दिवस चालणाऱ्या या उत्सवात पूर्वोत्तर आठ राज्यातील तीनशे कलाकार त्यांचं सादरीकरण करतील. या माध्यमातून पूर्वोत्तरच्या सुंदर, अतुल्य तथा मनमोहक संस्कृतीचा अनुभव आपण सर्वांनी घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलं आहे.
त्यांना माझी विनंती असेल, माझे सुझाव असेल की आयुष्यात एक वेळी अवश्य आपण पूर्वोत्तरची पूर्वोत्तर फिरायला जावे. It will be the most beautiful trip of your life. Very beautiful people, very beautiful culture and very warm and very warm hospitality. शेवटी मी सर्व प्रेक्षकांना प्रेक्षकांना आणि सोलापूरचे सर्व नागरिकांना विनंती करतो की आपण हा कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्वोत्तरच्या सुंदर, अतुल्य तथा मनमोहक संस्कृतीचे आनंद घ्यावे. To all my esteemed guests, all our esteemed guests from the Northeast who are mostly sitting backstage, I thank you for your presence. I thank you for taking out the trouble to visit our district to showcase your beautiful and unique culture. I will request both the organizing departments from Government of India and Maharashtra government to take very good care of our districts. I will request the district administration to do the same. I wish their stay will be a very comfortable and memorable one, and I wish them all and I wish them all the best for a very beautiful and fun-filled three days ahead.
Haribhai Devkaran प्रशालेच्या भव्य पटांगणावर Octave पंचवीस सोलापूरचं आयोजन करण्यात आलं आहे. दरम्यान सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस मार्च दरम्यान तीन दिवस चालणाऱ्या सांस्कृतिक कार्यक्रमाचं उद्घाटन जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते झालं. त्यावेळी ते उद्घाटनपर भाषणात बोलत होते. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून Octave पंचवीस सोलापूरचं उद्घाटन करण्यात आलं.
उत्सव आहे आणि कला म्हणजे आनंद. त्या आनंद उत्सवाचा शुभारंभ दीप प्रज्वलन करून आपण करणार आहोत. आपण सारे जे उपस्थित आहात त्यांनी जोरदार टाळ्यांनी ह्या क्षणांना साक्ष द्यायची आहे. या क्षणांचे साक्षीदार म्हणून तुम्हाला नेहमीच लक्षात ठेवण्यात येईल.
नंतर एक अतिशय नयनरम्य असं सादरीकरण तुमच्या समोर एक तासाचा एक अतिशय सुंदर असा.
कार्यक्रम यशस्वी होणार आहे. या सर्व तुम्हा सर्व दर्शकांचे मी दोन्ही आयोजकांच्या वतीने मनापासून.
यावेळी बिभीषण चौरे, दक्षिण मध्य सांस्कृतिक केंद्राच्या संचालिका आस्था कार्लेकर कुलकर्णी, प्रसन्न गोगाई तसंच मध्यक्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपूरचे अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाच्या माध्यमातून पूर्वोत्तरच्या सुंदर, अतुल्य तथा मनमोहक संस्कृतीचं आपण सगळ्यांनी अनुभव घ्यावा असं म्हणत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी या कार्यक्रमाला शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक बिभीषण चौरे यांनी केलं. यावेळी आस्था कार्लेकर, प्रसन्न गोगाई यांनीही उपस्थितांशी संवाद साधला.
दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र नागपुर भारत के सात क्षेत्रीय सांस्कृतिक केंद्रों में से एक है, जिसकी स्थापना उन्नीस सौ छियासी में हुई थी। दक्षिण मध्य क्षेत्र सांस्कृतिक केंद्र का मुख्यालय मध्य भारत के नागपुर में स्थित है.
हॅलो हॅलो.
इस क्षेत्र में भाषिक दृष्टिकोण से विविध राज्य आंध्र प्रदेश, कर्नाटक, मध्य प्रदेश, तेलंगाना, छत्तीसगढ़ और महाराष्ट्र घटक राज्य हैं.
नाही, अरे साहेबांचं भाषण झालं कलेक्टर. अरे येतो, तू चल ना पुढे. Hello hello.
प्रत्येक राज्य में लोक, जनजातीय, ललित कला, शिल्प की समृद्ध परंपराएं हैं ही. इन्हीं परंपराओं को समृद्ध करने, प्रोत्साहित करने और मजबूत करने के लिए केंद्र विविध गतिविधियों का आयोजन करता है और उस माध्यम से सर्वसामान्य लोगों के बीच जागृति करने का प्रयास करता है.
कार्यक्रमाच्या शुभारंभापूर्वी कुलकर्णी यांनी उपस्थितांचे आभार मानले.